जय धर्मेश. आज महाराष्ट्रात गेल्या अनेक 2 महिन्यापासून धनगर जमात संविधानिक हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करत आहे आणि त्या संघर्षाला विचारात घेऊन महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय आणि सर्वसाधारण नागरिकाचा नेतृत्व म्हणून ज्याची ओळख या महाराष्ट्राला आहे असे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन त्या धनगर जमातीच्या काही नेत्यांना बोलवून, काही संघटनेच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला बोलवून त्या सर्व संवैधानिक बाजू समजून घेऊन बाकी राज्यामध्ये कशा प्रकारे धनगर जमातीला त्या अनुसूचित जमातीच्या सवलती मिळत आहे, परंतु गेले 50 वर्षापासून या महाराष्ट्रात ही जमात वंचित आहे. आणि हे वंचित असली 45 म्हणजे 50 वर्षापासून वंचित काय, परंतु हे सर्व षडयंत्र ज्या आकाला मिळून केलं जाते, या षडयंत्राच्या मागं नेमकं कोण आहे? या धनगराला वंचित ठेवण्याच्या मागं नेमकं हात कोणाचा आहे? कोण असा एक आता पुतळा आहे का जो पडद्याच्या आडून हे सगळं करत आहे? अशा प्रकारचं चित्र येते. त्यावेळेस जे स्वतःला आदिवासीचे नेते म्हणून समजतात, लोकप्रतिनिधी म्हणून समजतात, आम्हीच सर्व आदिवासी म्हणून समजतात, ते बोलताना बोलतात का आदिवासी अनुसूचित जनजातीमध्ये 45 जमातीचे लोक विरोध करतात, परंतु 45 जमातीचे लोक आदिवासीमध्ये आहेच नाही आज रोजी. आज रोजी तर कमसे कम 30 जमाती तर बाहेर आहे आणि त्या बाहेरच्या जमाती आपापले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करत आहे. इकडे नागपूरला गवारी संघर्ष करत आहे, तिकडं कोळी बांधव संघर्ष करत आहे. मग जर एवढे सारे संघर्ष करत असेल आणि मग आदिवासीचे जे घुसखोरी केलेले स्वतःला आदिवासीचे नेते म्हणणारे हे जर म्हणत असेल का आदिवासीमध्ये हे जमात नाही यावं, ते जमात नाही यावं, ते जमात नाही यावं, अरे काही आदिवासीची जे अनुसूचित जमात जनजातीची जे कॅटेगरी बनली, तुमच्या काही बापाची जहागीर बनलेली आहे का? ते सर्वाग आहे, तो सर्वाचा अधिकार आहे आणि तो त्याला मिळला पाहिजे. आणि जे या सर्व 27 जातीच्या मताधिकाऱ्यावर त्या लोकप्रतिनिधी म्हणून गेले आणि तेच जर आम्हाला विरोध करत असेल तर हे त्या संविधानाला मान्य नाही, कारण संविधानाच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांनी पहिलं त्यांचे राजीनामे द्यावे आणि त्यानंतर आमच्यासोबत विरोधाला बसावं, म्हणजे उत्तराला उत्तर भेटन जशास तसं. कारण तर आजपर्यंत धनगर जमातीला शिवीगाळ सुद्धा यांनी केलेली आहे, पण धनगर जमातीनं कुठेही यांना शिवीगाळ केलेली नाही किंवा योग्य त्या भाषेमध्ये यांना विचारलेलं आहे. जर तुम्ही म्हणत असाल तर मग 45 जमातीचे लोक दाखवा तुमच्या मोर्चामध्ये. तुम्ही फक्त दोनच जमातीचे लोक त्या मोर्चामध्ये ज्या नेतृत्व करता आणि जास्त प्रमाणात आहे, आणि ते तुम्ही चोर आणि एक महाचोर असे घुसखोरी केलेले आहे. कारण शासनाची आणि प्रशासनाची फसवणूक केलेली आहे. आणि हे फसवणूक तुम्ही का केली तर एखाद्या मंत्र्याला हाताशी धरून तुम्ही ते केलेलं आहे. परंतु गेल्या 2014 पासून तुमचं हे कटकारस्थान चालून नाही राहिल्यामुळे तुम्ही या मंत्र्याला शिवा देऊन राहिले, त्या धनगर जमातीला शिवा देऊन राहिले. अरे संविधानिक हक्क मागताना कुठल्याही संविधानाच्या विरोधात जाऊन कुणालाही शिवीगाळ करता येत नाही. आपण तर एक उच्च पदावर बसलेले आहे. आपणच म्हणतात का बा धनगर आणि सूचीतील धनगर हे स्पेलिंग मिस्टेकचा भाग आहे असा धनगराचा दावा आहे. परंतु तिथं सूची तयार करणाऱ्याला आणि लिहिणाऱ्याला ते लक्षात आलं नाही का, किंवा त्यांना इंग्रजी येत नव्हतं का? अशी जर तुमची भाषा असेल तर मग तुम्ही त्या सूचीमध्ये गोंड आणि राजगोंड असताना सुद्धा गोंड या जमातीला स्पेशल सर्टिफिकेट कसं दिलं गेलं आणि बाकीचं अलग कसं दिलं गेलं, हे कुठल्या संविधानाच्या तरतुदीनुसार तुम्ही केलं? हा प्रश्न निर्माण होते. याच्यावर ते बोलणार नाही, कारण ते गप्प गुमान आहे. कारण ते नेतृत्व ते करतात, फुकटचा वाटा त्यांनी खायचा आहे म्हणून ते गप गुमान आहे. तसाच एक चोर आहे हा आणि दुसरा महाचोर आहे. त्या पूर्वी राजाच्या राजवाड्यात राहणारा प्रधान जमात आज प्रधान म्हणून सर्टिफिकेट काढत आहे, आपापला वाटा खात आहे आणि हे दोनच जमाती फक्त विरोध करत आहेत. त्यानंतर माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एवढं आव्हान आहे की या दोन्ही जमातीचं जे चौकशी करावी, यांनी जे घुसखोरी केलेली आहे आणि घुसखोरी करून एवढे दिवसापासून यांनी वाटा खाल्ला, यांचा व्याजासहित यांच्याकडून वसुली केला पाहिजे आणि यांना या सूचीतून बाहेर केलं पाहिजे. कारण यांनी शासनाची फसवणूक केली, प्रशासनाची फसवणूक केली, मंत्रीगणाची फसवणूक केली. कारण कब्जा यांचा होता, आका होते यांच्या वरचा हात म्हणजे आकाचा होता, कोणीतरी एखादा यांच्या मागं होता पुतळ्याच्या आड, त्याला बोलता येत नाही की मुक्का होता का बहिरा होता का कुठे लपून बसला होता का दडी मारून, परंतु या घुसखोरी करणाऱ्या लोकांना त्यांना संरक्षण दिलं, त्यामुळे यांनी घुसखोरी केले आणि आज रोजी ते घुसखोरी समोर येते या भीतीमुळे रस्त्यावर उतरायचं, त्या जमातीला शिवा द्यायचं, त्या जमातीतल्या सर्व 45ही जमातीचं फसवणूक या लोकांनी केलेली आहे आणि या लोकांनी फसवणूक केल्यामुळे यांच्यावर देशद्रोहाचे सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. असंवैधानिक यांनी जे प्रमाणपत्र काढले हे प्रमाणपत्र सुद्धा जमा झाले पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना त्या सूचीतून बाद केलं पाहिजे. एवढेच मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्याला, देशाच्या राष्ट्रपतीला विनंती करतो. अन्यथा आता यांनी जर शिवा देत असेल तर धनगर समाज सुद्धा आली अंगावर तर घेणार शिंगावर. आता तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, अन्यथा तुम्हाला सुद्धा त्याच शब्दात मध्ये आम्ही जबाब देऊ. एवढंच तुमच्याकडून सांगतो, कारण धनगराचे पोरं सुद्धा तसे सक्षम आहे, परंतु धनगर हा संयमी आहे, म्हणजे कुठेही अन्याय करणारा नाही. अरे तुम्हाला तुम्ही जो जो नारा देता, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, अरे हा नारा तर आमच्या महापुरुषामुळे तुम्ही देता, कारण तो वीर बुधू भगत नसता तर तुम्ही कुठं असते? तुम्ही जर चालले 2 वर्षाचा 3 वर्षाच्या महापुरुषाचा संघर्ष सांगाले आणि त्या एवढ्या मोठ्या वीर बुधू भगतने एवढा संघर्ष धन जमीन जंगलसाठी केला, बलाढ्य अशा इंग्रजाला पळवून लावले. 5000ची फौज त्या बनारसच्या राजाची आणि इंग्रजाच्या एवढ्या मोठ्या 50 लाखाच्या फौजे सुद्धा सोबत सुद्धा फक्त 350 लोक घेऊन तो लढला. अरे वीर होता तो, आणि त्यांनीच तर तुम्हाला प्रशिक्षण दिलं तीर कमान चालवण्याचं, आणि तुम्ही सांगता आम्हाला आमचा मोठा नेता म्हणून. अरे इतिहास बघा आणि तेव्हा म्हणा आम्ही आदिवासी म्हणून. एवढं बोलतो आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब यांची चौकशी करावी आणि यांना बाद केलं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. अन्यथा महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.